Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज kadegaon. Sangli जिल्ह्यातील लोकांच्या घराघरात पोहोचलेल्या आणि लोकांच्या मनामनात घर निर्माण करणाऱ्या दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. kadegaon पलूस मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Kadegaon या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. मुख्यमंत्र्यांचा प्रशासकीय गतिमानता उपक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी जोरदार कामगिरी केली आहे. जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांना प्रमाणपत्र वाटपाची मोहीम जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी पूर्ण केली आहे. त्यानुसार शेवटच्या टप्प्यात kadegaon येथे दिव्यांग बांधवांना प्रमाणपत्र वाटपाचे शिबिर संपन्न झालंय. जिल्हाधिकारी अशोक काकडे आणि जिल्हा शल्य चिकित्सक विक्रमसिंह कदम यांच्या उपस्थितीत हे शिबिर संपन्न झालंय. यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी या उपक्रमाचा दिव्यांग बांधवांना मोठा फायदा होणार असल्याचे स्पष्ट केलंय. तर या योजनांचा दिव्यांग बांधवांनी फायदा घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी जिओ मराठीच्या माध्यमातून केलंय. मुख्यमंत्र्यांचा प्रशासकीय गतिमानता उपक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी गेल्या दीडशे दिवसांपासून मोठी मोहीम हाती घेतली होती. या मोहिमेअंतर्गत जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांना प्रमाणपत्र वाटपाचा उपक्रम जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. त्यानुसार शेवटच्या टप्प्यात kadegaon येथे दिव्यांग बांधवांना प्रमाणपत्र वाटपाचे शिबिर संपन्न झाले. जिल्हाधिकारी अशोक काकडे आणि जिल्हा शल्य चिकित्सक विक्रमसिंह कदम यांच्या उपस्थितीत हे शिबिर संपन्न झाले. यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी या उत्कृष्ट उपक्रमाबाबत महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. बघूया याबाबत जिल्हाधिकारी अशोक काकडे नेमके काय म्हणाले.
बांधवांना त्यांच्या हक्काचं U D I D card देण्यासाठी जिल्हा शल्यचिकित्सक कदम साहेब, डीन गुरव साहेब आणि आम्ही सर्वांनी खरं त्या अर्थाने कंबर कसली आहे. सांगली जिल्ह्यामध्ये साधारणतः चार हजार तीनशे लोक दिव्यांग असे बांधव आहेत की ज्यांना U D I D card नव्हतं आणि म्हणून प्रत्येक वेळेला सांगलीला येण्यापेक्षा आपण कॅम्प्स करून तालुक्याच्या ठिकाणीच त्यांना बोलवावं आणि मोठ्या प्रमाणामध्ये दाखल्यांचं वाटप करावं या दृष्टीकोनातून त्यांची तपासणी करण्यासाठी आपण सगळ्या जिल्ह्यां तालुक्यांमध्ये कॅम्प्स लावले होते. आत्तापर्यंत सर्व नऊ तालुक्यांमध्ये आणि सांगली, मिरज, कुपवाड महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात कॅम्प्स पूर्ण झालेले आहेत. साधारणतः दोन हजार चौसष्ट दिव्यांग बांधवांनी तिथे हजेरी लावलेली आहे, ते आलेले आहेत, त्यांनी तपासण्या केलेल्या आहेत आणि सद्यस्थितीत अकराशे अठ्ठ्याण्णव लोक हे पात्र असल्याचे दिसून आलेले आहे.
त्यांच्या यू डी आय डी कार्डचं प्रोसेसिंग सुरू आहे. आजचा शेवटचा जिल्ह्यातला कॅम्प हा kadegaonला घेण्यात आलेला आहे आणि या कॅम्पला सुद्धा साधारणतः दोनशे सहा दिव्यांग बांधवांना बोलवण्यात आलेला आहे. त्यांची आज सगळ्या तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत तपासणी आज इथे होणार आहे आणि ती तपासणी झाल्यानंतर जे पात्र आहेत त्यांना आम्ही U D I D card पुढच्या एक पंधरा एक दिवसामध्ये उपलब्ध करून देण्यास देत आहोत. त्याचबरोबर U D, U D I D कार्डमुळे नोकरीमध्ये दिव्यांग बांधवांना पाच टक्क्याचं आरक्षण आहे, त्या आरक्षणाचा त्यांना उपयोग होतो. अनेकदा दिव्यांग बांधवांसाठी व्हीलचेअर पाहिजे असते, एखादा कृत्रिम अवयव पाहिजे असतो, तर तो देण्याचा सुद्धा त्यांचा रस्ता मोकळा होऊन जातो. अनेक ठिकाणी प्रवासामध्ये सवलती आहेत, त्याही सवलती त्यांना मिळू लागतात आणि एकंदरीतच त्यांचं जीवन सुसह्य करण्याचा आमचा जिल्हा प्रशासनाचा मनोदय आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी शंभर दिवसांच्या उपक्रमामध्ये आणि आता नव्याने टा-, घेतलेल्या दीडशे दिवसांच्या प्रशासकीय गतिमनता उपक्रमात आम्ही दिव्यांग बांधवांना U D I D card देणे हा उपक्रम घेतलेला आहे. मग खऱ्या अर्थाने आज शेवटचा दिवस असल्यामुळे आरोग्य विभागाचे सर्व अधिकारी तसेच महसूल विभागाचे सर्व अधिकारी कर्मचारी, पुरवठा विभागाचे अधिकारी कर्मचारी, संजय गांधी विभागाचे अधिकारी कर्मचारी आणि इतर ज्या सर्वांनी ह्याच्यात सहभाग घेतलेला आहे त्या सर्वांचे मी आभार मानतो. एक चांगला उपक्रम या जिल्ह्यात आपल्यात सुरू झालेला आहे. आज आपल्या माध्यमातून मी सर्व दिव्यांग बांधवांना एवढीच विनंती करतो, एवढंच आवाहन करतो की हे कार्ड्स मिळाल्यानंतर राज्य शासन आणि केंद्र शासनाच्या योजनांचा व्यवस्थितपणे तुम्ही लाभ घ्यावा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.